आंबेडकरांचा आता गिरीश महाजनचं करायचं काय? आता गिरीश महाजनचं करायचं काय?
त्यांची भूमिका दोघं दोघं जण घ्यायला कोण आहे दोघं दोघं?
राज्याचे वन विभाग मंत्री गिरीश महाजन यांनी काल प्रजासत्ताक दिनानिमित्त नाशिकमध्ये जो शासकीय कार्यक्रम असतो झेंडावंदनचा, त्या झेंडावंदनच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी प्रजासत्ताक दिनाबद्दल बोलले, संविधानाबद्दल बोलले, परंतु त्यांना काय माहीत नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव टोचू लागलेलं आहे, त्यामुळे त्यांनी ते बाबासाहेबांचं नाव विसरलेलं आहे.
चेंगर कुठे आहे तिथं बघा दादा. तुम्हाला माहित आहे, सांगणार नाही. सांगा.
आणि आमची जी महिला भगिनी आहे माधवी जाधव, या ताईने अतिशय म्हणजे डेअरिंगने त्यांना तिथल्या तिथे प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्यांचंही आम्ही या ठिकाणी पक्षाच्या वतीने कौतुक करतो. आणि डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जे गिरीश महाजन आहेत त्यांना त्यांची आम्ही येत्या काळात जागा दाखवू. ते सोलापूरला कधीही आले की त्यांना आम्ही या सोलापूरमध्ये येऊ देणार नाही, फिरू देणार नाही, या ठिकाणी मी ग्वाही देतो आणि त्यांचा निषेध करतो. जय भीम.